सेवानिवृत्त कलाशिक्षक विजयकुमार भंडारे सर यांचा Zee 24 तासच्या वतीने गौरव. कलाक्षेत्रातील अग्रेसर नाव म्हणजे विजयकुमार भंडारे. भंडारे सर यांनी गेली 39 वर्ष सातत्याने गौरी व गणपतीची पर्यावरणपूरक व इको फ्रेंडली देखावेही सादर केले आहेत. त्यामध्ये त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्यावरती यशवंतरावांच्या पाऊलखुणा हा देखावाही सादर केला होता. यामध्ये विरंगुळा बंगला आणि कराडच्या कृष्णा कोयना या दोन नद्यांच्या प्रीतिसंगमावरील यशवंतरावांची समाधी, त्यांचा पूर्णकृती पुतळा, यशवंतराव चव्हाण स्मृती सदन या तीन वास्तूंच्या इमारतींची प्रतिकृती साकारली आहे. या वर्षीच्या देखाव्यात यशवंतरावांच्या पत्नी वेणुताई चव्हाण व त्यांच्या मदतनीस गौरीच्या वेशभूषात तयार केल्या होत्या. देखावे पाहण्यासाठी ग्रामस्थ, मित्रमंडळ, पाहुणे, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर देखाव्याला भेटी देऊन आपले मत व्यक्त करत होते. हजारो देखाव्यातून विजयकुमार भंडारे सर यांच्या देखाव्याला उत्कृष्ट सजावट म्हणून Zee 24 तास व प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. Zee 24 तास व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केलेला गौरव हा माझ्यासाठी लाख मोलाचा पुरस्कार आहे. या गौरवाने मला आणखी काम करण्यासाठी ऊर्जा मिळेल, असे मत विजयकुमार भंडारे सर यांनी पंचनामा न्यूजशी बोलताना सांगितले. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.